साहेबरावाची 15 बाय 15 फुटाच्या छोट्याशा कोनाड्यातून अखेर सुटका झाली. सोमवारी साहेबरावला गोरेवाडा पुनर्वसन केंद्रात नेण्यात आलं. साहेबराव 4 वर्षांपूर्वी गोंड मोहाळीजवळ शिकाऱ्यांनी लावलेल्या फासात तरणी बाण वाघाची जोडी अडकली. त्यातील वाघिणीचा मृत्यू झाला तर वाघ गंभीर जखमी. बेशुद्ध अवस्थेत असलेल्या या वाघाला नागपूरला हलवण्यात आलं. फासात पाय अडकल्यानं त्याची 3 बोटं कापावी लागली.
तो अपंग आहे, तो कायमस्वरूपी अपंगत्व आलेलं आहे त्याला. तर त्याच्यामुळे त्याला आपल्याला तसंही मोठ्या एरियात किंवा प्राणी संग्रहालयाचं उद्दिष्ट जे आहे त्यात आपण तो डिसेबल ॲनिमल डिस्प्लेला म्हणजे प्रेक्षकांसाठी तो आणू शकत नाही. मग आतमध्ये आपल्याकडे एवढी मोठी जागा नाही आहे जेवढी त्याला तिथे रेस्क्यू सेंटरमध्ये मिळणार, तर तेवढं त्याचं आयुष्य अजून थोडंसं आरामशीर जाईल असंच अपेक्षा आहे.
महाराज बागेत आल्यावर या वाघाचं साहेबराव असं नामकरण करण्यात आलं. माणसांनी दिलेल्या वेदनेमुळे पहिले काही दिवस तो नाराज होता, पण हळूहळू तो रुळू लागला.
तो लहानपणापासून तो जंगलातच मोठा झालेला फुल ग्रोन Tiger होता. जेव्हा तो माणसांच्या चुकीमुळं, माणसांच्याच पापांमुळं तो किंवा गुन्ह्यांमुळं तो माणसांच्याच तावडीत सापडला आणि त्याला कायमचं अपंगत्व आलं. तर तो जेव्हा सुरुवातीला आला होता तेव्हा खूप माणसांप्रती रागट होता, परंतु रोज त्याला मनुष्यच खाऊ घालत होता, मनुष्यच त्याच्या पिंजऱ्याची साफसफाई ठेवत होता. तर त्यामुळे त्याचं कम्पॅरेटिव्हली 3 वर्ष 4 वर्षापूर्वीचं जे वागणूक होती त्यात आणि आज थोडासा तो सौम्य झालेला आहे.
जायबंदी असला तरी साहेबराव जंगलाचा राजा आणि गोरेवाड्यात तो राजाप्रमाणेच राहणार. तिथे त्याला फिरायला मोकळा अवकाश, शिवाय राहायला नवा मोठा पिंजरा. माणसांनीच त्याला अपंग केलं, सक्तीनं पिंजऱ्यात राहायला लावलं. आता त्याच माणसांनी त्याला मोकळा श्वास घेण्याची संधी दिली आहे. रजत वशिष्ठ, ABP माझा, Nagpur.